राष्ट्रवादीला सुद्धा सोबत घेतलंय. आज तुम्हाला गैरसोय किंवा अडचण झाली असं वाटतंय का शिवसैनिकांची? आताची जर ह्या शिवतारेंचं प्रकरण असेल किंवा अनेक काय पुढे येतात लोक.
नाही, म्हणणं तुमचं बरोबर आहे, दोन्हींचं सरकार व्यवस्थित चाललेलं होतं, सगळं आहे, परंतु काही राजकीय घडामोडीची गणितं करावी लागतात, ती गणितं करून त्यांना आपल्यासोबत घेतलेलं आहे. आता घेतलं आहे तर त्यांनाही आपल्याबरोबर त्याच हिशोबाने वागवणं चालवणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतंय. एकतर पहिलं घ्यायला नाही पाहिजे होतं, हा तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण आता जर घेतलं आहे तर मग आता आपल्याला बरोबर घेऊन चालणं पण गरजेचं आहे. भले हेवे दावे काही असतील, आता आपल्या जिल्ह्यामध्ये किती हेवे दावे होते, काय होते, आम्ही पण त्यावेळेला सत्तेतनं बाहेर पडलो, नवीन सत्ता स्थापन केली, तेव्हा तटकरे किंवा हे अजितदादा आमच्याबरोबर कोण नव्हते, आम्ही चाल, पण आता आल्यानंतर आम्ही आता हातात हात घालून चालतोय ना, तसं त्यांनी पण तिथं अजितदादांच्या सोबत चालावं असं मला वाटतं.